भंडारा जिल्ह्यात ग्रामीण भागात अंगणवाडी व मिनी अंगणवाडी मिळून एकूण एक हजार दोनशे बावन्न अंगणवाड्या आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासंदर्भात मागील चोवीस दिवसांपासून भंडारा जिल्हा परिषदेसमोर बेमुदत आंदोलन सुरू आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संपाचा फटका अंगणवाडी मार्फत ग्रामीण भागातील आरोग्य, पोषण व शिक्षणविषयक योजना ठप्प पडलेल्या आहेत. जिल्ह्यातील एकोणसत्तर हजार पाचशे नव्याण्णव बालके घरीच असून अंगणवाडी मार्फत राबविल्या जाणाऱ्या आरोग्य तपासणी, गरोदर मातांचे लसीकरण, पूरक पोषण आहार, पोषण व आरोग्य शिक्षण, बालकांचे लसीकरण आदी योजना ठप्प पडलेल्या आहेत. या आंदोलनात जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस सहभागी झाल्या असून दिनांक चार डिसेंबरपासून जिल्हा परिषदेसमोर आंदोलन सुरू आहे. मात्र शासनाकडून त्यांच्या आंदोलनाची कुठलीही दखल घेतली नसल्याने तीव्र संताप व्यक्त होत आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.